या शाळेमध्ये या शैक्षणिक सत्रातील शेवटची शिक्षण परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे. या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, तद्वतच या गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरेगाव तर्फे हार्दिक हार्दिक असं स्वागत या ठिकाणी आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या शाळेमध्ये जे उपक्रम
कोणाला आवडतं कोणाला.
तर आजच्या या भव्य अशा शिक्षण परिषदेसाठी कोणताही कार्यक्रम म्हटल्यासाठी अध्यक्ष म्हणून मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अनिल बद्रीनाथ पाटील चौधरी यांचं नाव मी या ठिकाणी सुचवतो. सावंत सर आणि अनुमोदक. कोनेवाडी दरेगाव ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच बंडू पाटील भेरे, तद्वतच उपसरपंच सुभाष पाखरे, तद्वतच या केंद्राच्या केंद्रप्रमुख आदरणीय विद्यासागर मॅडम, तद्वतच या ठिकाणी आपल्या कार्यक्षेत्रात असणारे कमलसिंग नाईक विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय कोकड सर, त्यांच्या समवेत आलेले पुंगळे सर व या केंद्रातील केंद्राची धुरा सांभाळणारे केंद्रीय मुख्याध्यापक दुधिले सर, ज्येष्ठ मुख्याध्यापक श्री कोळी सर, आदरणीय पगारे मॅडम, मगरे सर व सर्व ग्रेडचे मुख्याध्यापक यांनी व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून या ठिकाणी या शिक्षण परिषदेचं आपण उद्घाटन करावं. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन करावं. शिक्षणाची ज्योत घराघरामध्ये पेटवणाऱ्या आद्य क्रांतिकारक सावित्रीबाई फुले, राजमाता ज्यांनी शिवराय घडवले अशा या
अरे कधी वाऱ्यानं आता इजून जाणार.
थोडा वेळ राहिला तरी चालेल.
ना तिथं सुभाष भाऊ माचीच नाही तिथं आहे का?
इकडून होई साईडला.
या आमच्या मुख्याध्यापिका मॅडम,
या का?
केंद्र प्रमुख मॅडम.
ए एक ग्लास भरून मळवान. हा किचन शेड मग आई लावेल का कुलप?
काय ती?
किचन शेडला कुलप लावले म्हणून.
काय काय त्याच्यामध्ये?
आहे का त्या वर्गात पाय तिथं चालली ना, आण लवकर.
आहे का? आणू का? हाय म्हणते तिथं.
एवढं लागे तसंच चालू राहिले झाड आहे.
हम्म, झाडामुळे चांगलं.
तर मी या शाळा मी जाते शाळा. हा, तुम्ही पाय सर पाहिजे बरं कोणते कसं आहे काय नाही कोणते पाचवी
पाचवी, हो पाचवी यंदा झाली पाचवी.
यंदा जाईल लय पैसे
इथून मागे चणी होती मुलांना. हम्म. आता आम्हाला पुढची फिकीर पडली, आता मुलं कशी पाठवा शाळेमध्ये.
नाहीच नाही पोर नाही ना आता पोर.
हम्म.
सावंत सर फोटो यायचं नाही काय?
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी मान्यवरांचं सोनेवाडी दरेगाव ग्राम या ठिकाणी होत आहे. त्यानंतर त्यांच्या शाळेसाठी युवा कार्यकर्ते आहे आणि ते शाळेसाठी नेहमी सदैव त्यांची मदत असते. विनोद भाऊ डोभाळ यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
हे वायगाव झोपडपट्टीचे शिक्षक भोग घोगरे सर.
या समोर या समोर गणेश चव्हाण सर यांना विनंती करतो की त्यांनी रामदास पाटील पाखरे यांचं स्वागत करावं. यांचं स्वागत आमचे मित्र मान्यवरांचं स्वागत.
फुलं.
करण आदरणीय केंद्र प्रमुख विद्यासागर मॅडम यांचं स्वागत
ह्या आमच्या केंद्र प्रमुख मॅडम.
आपल्या केंद्रातील यांचं स्वागत सबनीस मॅडम यांनी करावं. या शाळेत सबनीस मॅडम कार्यरत आहे.
या आहेत आमच्या खूप समजून घेणाऱ्या आणि प्रेमळ अशा स्वभावाच्या मुख्याध्यापिका मॅडम.
त्या आल्यापासून आमच्या सावंत सरांना खूप मोठा आधार मिळालेला आहे. अशा सबनीस मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पगारे मॅडमचं स्वागत करावं. कमल सिंग नाईक विद्यालयाचे तीस मे ला सेवानिवृत्त होत आहे. त्यांची सेवा मुख्याध्यापक म्हणून खूप प्रेरणादायी सर्वांसाठी राहिलेली आहे असे मुख्याध्यापक.